नमस्कार, मी स्नेहा, कोकणी तडका या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण गटारी स्पेशल भरलेले पापलेट बनवणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता लवकरच सुरुवात करूया आजच्या या रेसिपीला. पापलेटची साईज एकदम छोटी आणायची नाही, जरा मीडियमच आणायचे. मोठे तर चालतीलच मिळाले तर, पण छोटे जे असतात त्यात भरता येणार नाही, त्याच्यामुळे पापलेट जरा व्यवस्थितच साईज बघून आणायची. आता हे क्लीन कसे करायचे ते दाखवते. ह्याचे जे पंख आहेत ते सगळे काढून टाकायचे. आपल्याला आता हे असं हाफ कट करायचं आहे, त्याच्यासाठी जरा सुरी अशी टोकेरीच घ्यायची, म्हणजे तुम्ही कट करताना ती अशी बरोबर आतमध्ये घालून अशी वरच्यावर आतपर्यंत डीप कट गेला पाहिजे. हे बघा, आणि ही जी घाण आहे ही आपल्याला काढून घ्यायची. ह्यातली जी घाण होती ती आपण काढून घेतली आणि असा पापलेट कापून घेतले. आता तसाच दुसरा पण पापलेट मी कापून घेते. पापलेटला असे कट करून घेतलेले आहे. आता वरती फक्त स्लिट द्यायचे आहेत, म्हणजे आपण जो मसाला लावणार त्याला ते पूर्ण आतपर्यंत जाईल. आता आपण पहिले पापलेटला मॅरिनेशन करून घेणार आहोत. सेम तसंच हिंग घालूयात सगळीकडे, हळद, लाल मिरची पावडर, घरचा मसाला, धणा पावडर आणि गरम मसाला. तर मीठ घालूयात चवीप्रमाणे. आपल्याला ह्याच्या आतमध्ये पण भरून घ्यायचं आहे वाटण, सो मीठ थोडं कमी टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला वाटणात पण नंतर मीठ टाकायचं आहे म्हणून. आता आपण थोडासा चिंचेचा कोळ घालणार आहोत आणि हे जे आहे मसाले ते पूर्ण व्यवस्थित लावून घेणार आहोत. थोडी अद्रक लसूण पेस्ट पण आपण लावणार आहोत. आता हे सगळे मसाले लावून झाल्यानंतर आपल्याला हे पापलेट 10 ते 15 मिनिटं अशीच ठेवून द्यायची आहेत. तोपर्यंत आपण आतल्या जे आपल्याला सारण भरायचं आहे ह्याच्या आतमध्ये त्याची तयारी करून घेऊयात. पापलेटमध्ये भरण्यासाठी आपण ओलं खोबरं, लसूण, आलं, थोडा पुदिना, कोथिंबीर आणि मिरची या सगळ्याचं असं हे वाटण बनवून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण फ्राय करून घेणार आहोत, कारण की असंच वाटण जर आपण भरलं तर ते कच्चा वास येतो, तर तो येऊ नये म्हणून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण हे वाटण तेल तापलेलं आहे तर तेलामध्ये सोडून व्यवस्थित फ्राय करून घेऊया. वाटणाचा कच्चा वास पूर्ण जाईस्तोवर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, तर ते व्यवस्थित खमंग लागेल खायला, नाहीतर ते खायला छान लागणार नाही. आता आपण मसाले ॲड करून घेऊयात. हिंग, हळद. आता आपण मगाशी वरती जे मॅरिनेशन केलेलं पापलेटला त्याला पण आपण टाकलेलं आहे, तर बेतानीच आपल्याला तिखट हवे तसं ॲड करायचं आहे. लाल मिरची पावडर घेतली मी, गरम मसाला, घरचा मसाला आणि धणे पावडर. मीठ टाकूया. मगाशी आपण मी सांगितल्याप्रमाणे मीठ ॲड केलं आहे, तर जास्त मीठ ॲड नाही करायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यात थोडा आपण चिंचेचा कोळ ॲड करणार आहोत. आता छान खमंग भाजून झाला आहे आपला मसाला, जे वाटलेलं वाटण होतं ते आता आपण थोडंसं गार करून पापलेटमध्ये भरून घेऊया. हे आपलं जे आपण फ्राय करून घेतलं ते वाटण होतं ते आता आपण भरून घेऊया पापलेटमध्ये. पापलेटच्या आतपर्यंत व्यवस्थित गच्च भरून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपण हे सगळे पापलेट भरून घेतलेली आहेत. आता आपण ती फ्राय करून घेणार आहोत. फिश फ्राय करायला आपण तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे. रवा थोडा घेतला आहे मी. हे दोन्ही मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे, हळद म्हणजे तो रंग छान येतो, थोडं हिंग आणि लाल मिरची पावडर. हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊयात. पापलेटला जे कोटिंग लावायचं ते रेडी आहे. आता आपण तवा तापत ठेवूयात, म्हणजे पापलेट आता फ्राय करून घेऊयात. पॅनमध्ये आपण तेल टाकून घेऊयात. लसणाच्या थोड्या मी सोललेला लसूण आहे हा तेलामध्ये आपण टाकून घेऊयात. आता व्यवस्थित आपण ह्याला कोटिंग करून घेतलं आहे. आता आपण तो तेलामध्ये सोडूयात. आपले पापलेट आता फ्राय करून झाले आहेत, ते आता काढून घेऊयात. पापलेट छान दोन्ही साईडने खमंग भाजले गेले पाहिजे तरच त्याची टेस्ट छान येणार आहे. हे बघा एकदम छान फ्राय झालेले आहेत. आता आपण ते सर्व करून घेतोय. आता आपले हे भरलेले पापलेट तयार झालेले आहेत. तर आपले गटारी स्पेशल खमंग असे भरलेले पापलेट तयार आहेत. तुम्ही देखील ही रेसिपी तुमच्या घरी जरूर करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमची रेसिपी कशी झाली. आपल्या कोकणी तडका या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच पुन्हा एकदा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.